डॉ.हिना गावित यांनी मतदानापूर्वी गणरायाचे घेतले दर्शन, त्यानंतर मतदान केले. नंदुरबार लोकसभा महायुतीचे उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी बजावलाय मतदानाचा हक्क. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या भाजपा उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी मतदानापूर्वी नंदुरबार शहरातील श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या केंद्रात आणि गणपती मंदिरात जाऊन दर्शन घेतले. यावेळेस त्यांनी भगवंताकडे विजयाचा आशीर्वाद घेतला. जनकल्याणासाठी आपल्याला विजयी करावं अशी प्रार्थना त्यांनी यावेळी देवाकडे केली आहे. त्यांच्यासोबत नंदुरबार जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा व त्यांच्या धाकटी बहीण डॉक्टर सुप्रिया गावित देखील सोबत होत्या. नंदुरबार लोकसभा हा राज्यातील पहिला क्रमांकाचा लोकसभा मतदारसंघ आहे. सकाळपासूनच मतदान करण्यासाठी मतदान केंद्रांवर रांगा दिसून येत आहेत. त्यातच भाजपच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी नंदुरबार शहरात आपल्या मतदानाचा हक्क बजावला असून ही देशाची निवडणूक आहे आणि नागरिकांनी देशहितासाठी मतदान करावे असे आवाहन देखील उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी केले आहे. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा व त्यांच्या धाकटी बहीण डॉक्टर सुप्रिया गावित यांनी देखील मतदानाचा हक्क बजावलाय.
आज मी, माझी बहीण आणि माझं फॅमिली, आई वडील सगळ्यांनी आम्ही मतदान केंद्रावर जाऊन मतदान केलेलं आहे. आमचा मतदानाचा हक्क आम्ही बजावला आहे. सकाळी आता मतदान सुरू होऊन 2 तास झाले. या 2 तासामध्ये अनेक मतदान केंद्रांवरती मोठ्या मोठ्या रांगा आम्ही मतदारांच्या बघतोय. त्याच्यामुळे मतदारांमध्ये जो उत्साह आहे तो या मतदानामध्ये आम्हाला पाहायला मिळतोय.
मतदारांना काय आवाहन करताय आपण?
मी मतदारांना आवाहन करेन की ही जी निवडणूक आहे ही लोकसभेची निवडणूक आहे, आपल्या देशाची दिशा ठरवणारी निवडणूक आहे, आपल्या देशाचं नेतृत्व हे कोणाच्या हातात आपण द्यावं हे ठरवणारी निवडणूक आहे आणि त्यामुळे आपलं एक मत हे देशाचं भविष्य ठरवू शकतं. म्हणून मतदारांनी मोठ्या संख्येने येऊन मतदान करावं असं सर्व मतदार बंधू भगिनींना माझं नम्र विनंती.
Bureau report, Navapur Express News, Nandurbar.